हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत इडली आणि त्याबरोबर खोबऱ्याची म्हणजेच ओल्या नारळाची चटणी. अगदी साधी, सोपी आणि परफेक्ट मेजरमेंटसह पीठ फर्मेंट करून तयार केलेली सॉफ्ट आणि त्याचबरोबर अगदी जाळीदार अशी इडली. तुम्ही बघू शकता ही इडली किती सॉफ्ट आणि मस्त जाळीदार झालेली आहे. मी आता या रेसिपीमध्ये तुम्हाला जे प्रमाण सांगणार आहे ते अगदी बिनचूक असं प्रमाण आहे आणि तुम्ही या प्रमाणात जर इडली बनवली तर इडली तुमची कधीच चुकणार नाही. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. इथे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. तुमच्याकडे रेशनचा तांदूळ नसेल तर तुम्ही जाड जो चिकट नसेल असा कुठलाही तांदूळ घेऊ शकता. इथे आपण साधारण 3 फुलपात्र इतकं रेशनचा तांदूळ घेणार आहेत. तुम्ही ज्याही कुठल्या मापाने हे मोजून घेणार असाल ते माप अर्ध्यास अर्ध असं मोजायचं आहे. म्हणजे इथे मी 3 फुलपात्र इतके रेशनचे तांदूळ घेतले आहे आणि त्याबरोबर आपण उडदाची डाळ अर्धी म्हणजेच 1.5 फुलपात्र इतकी उडदाची डाळ घेणार आहोत. आणि उडदाची डाळ आणि जे तांदूळ आहेत ते स्वच्छ आपण 3 ते 4 पाण्याने धुवून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण तांदूळ आणि जी उडदाची डाळ आहे ती साधारण 5 ते 6 तास छान भिजू देणार आहोत. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे आपण जे तांदूळ आणि डाळ आहे ते जास्तीत जास्त वेळ भिजत घालायचे, म्हणजे पीठ छान फर्मेंट होतं. आता हे सगळं मी जवळपास 6 ते 7 तास भिजत घातले आहे. तुम्ही 5 तासही भिजत घातले तरी ते छान होतात. आता 5 ते 6 तासानंतर मी हे भिजलेले जे तांदूळ आहेत आणि जी डाळ आहे ती पुन्हा एकदा धुवून घेणार आहेत, कारण आपण भिजवल्यानंतर डाळीला आणि तांदळाला थोडा फेस वरती येतो, म्हणून आपण हे स्वच्छ एकदा धुवून घेणार आहोत. आणि धुतल्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी थोडंसं पाणी घालूनच हे मिश्रण दळून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ न करता पिठाची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने असली पाहिजे. आता अशाच पद्धतीने आपण डाळ आणि तांदूळ दोन्हीही दळून घेणार आहोत. आणि यामध्ये आपण एक असं इन्ग्रेडियंट घालणार आहोत जेणेकरून आपल्या इडल्या अगदी होटाने चावता येतील इतक्या मऊ होतात, आणि ते म्हणजे सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे पोहे. आपण हे जे पोहे आहे ते कुठलेही तुम्ही पातळ जाड कुठलेही पोहे घेऊ शकता. इथे मी आमटीच्या वाटीने 1 वाटी इतके पोहे घेतलेले आहे आणि ते साधारण 2 ते 3 मिनटं भिजत घालायचे आहे आणि नंतर ते धुवून आणि छान अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आणि हे वाटलेले जे पोहे आहेत ते आपण आपल्या बॅटरमध्ये घालून घेणार आहोत, आपल्या इडलीच्या पिठामध्ये टाकून घेणार आहोत आणि हे सगळं एकसोबतच आपण फर्मेंट करण्यासाठी ठेवणार आहोत. यामध्ये पोहे घातल्यानंतर आपली इडली खूप छान होते, अगदी फ्लफी आणि जाळीदार आणि इतकी मऊ होते. तुम्ही नक्की ही रेसिपी अशा पद्धतीने ट्राय करा. आणि आता हे मिश्रण आपण छान प्रकारे एकजीव करून घेऊया. हे पीठ आपल्याला साधारण मोठ्या भांड्यामध्येच काढून घ्यायचं आहे, कारण आपण हे जेव्हा फर्मेंट करण्यासाठी ठेवतो तेव्हा ते 5-6 तासानंतर छान फुलून वरती येतं आणि त्यासाठी आपल्याला भांडं हे मोठंच हवं आहे, जेणेकरून त्या पिठाला फुगायला जागा शिल्लक राहते. आता हे आपण अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घेणार आहोत आणि आता हे पीठ आपण छान फर्मेंट करण्यासाठी 5 ते 6 तास किंवा तुम्ही रात्रभरही हे झाकून ठेवू शकता आणि सकाळी छान नाश्त्याला या इडल्या तयार होतील. आता हे पीठ मी रात्रभर छान फर्मेंट करण्यासाठी ठेवलं आहे. जर तुम्हाला रात्रभर ठेवायचं नसेल तर तुम्ही 6 तास साधारण हे झाकून ठेवून द्यायचं आहे आणि 5 ते 6 तासानंतर हे पीठ छान फुलून वरती येतं. आता 5 ते 6 तासानंतर तुम्ही बघू शकता हे पीठ छान फुलून वरती आलेलं आहे, छान हे पीठ फर्मेंट झालेलं आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते हे पीठ किती छान फर्मेंट झालं आहे. अगदी मस्त, कुठलाही प्रकारचा सोडा न वापरता किंवा इनो न वापरता अगदी परफेक्ट असं हे पीठ तयार होतं. आणि हे पीठ अशा पद्धतीने फर्मेंट केल्यानंतर अजिबात आंबट लागत नाही आणि याच्या इडल्याही अगदी खायला छान लागतात. आता हे पीठ आपण छान मिक्स करून घेऊया, छान ढवळून घेऊया. आता हे पीठ छान प्रकारे आंबलं आहे. आपण पीठ अशाच पद्धतीने हे आंबवून घ्यायचं आहे. आता हे पीठ मी छान मिक्स करून घेणार आहे आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि याची कन्सिस्टन्सी मॅनेज करण्यासाठी मी साधारण 1 वाटी इतकं पाणी घालणार आहे त्यामध्ये आणि आपण याची कन्सिस्टन्सी छान ॲडजस्ट करून घेऊया. आपल्याला खूप जास्त पाणी न घालता अगदी हे बॅटर सुळसुळीत एकसंध असं पडेल अशा पद्धतीने आपल्याला यात पाणी घालून हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मी अगोदर अर्धीच वाटी पाणी घातलेलं आहे, पण ज्या वाटीने पोहे मोजले होते ही तीच वाटी आहे. अर्धी वाटी मी इतकं पाणी यात घातलं आहे आणि हे एकदा ढवळून घेणार आहेत. आणि जर याची कन्सिस्टन्सी मला घट्ट वाटली तरच मी यामध्ये पाणी घालणार आहे. आता आपण एकदा हे पीठ छान ढवळून घेतल्यानंतर याची कन्सिस्टन्सी चेक करूया. आता हे थोडं घट्ट आहे, त्यामुळे आपण यामध्ये उरलेली अर्धी वाटी पाणीही घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा हे मिश्रण छान ढवळून घेणार आहोत. आणि हे मिश्रण ढवळल्यानंतर हे एक संघ असं एक तार असं हे बॅटर पडायला लागलं की आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे याच्यामध्ये. आता हे मिश्रण मी छान ढवळलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे पीठ छान एकसारखं पडत आहे. आता आपलं पीठ अगदी परफेक्ट तयार झालं आहे. आपण याच्या इडल्या बनवून घेऊया. मी इथे इडली पात्रामध्ये छान तेल लावून घेतलेलं आहे आणि आता इडलीचं पात्रही प्रीहीट करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण छान बॅटर घालून ह्या इडल्या वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. प्रीहीट करून घेतलेलं इडलीचं पात्र साधारण आपल्याला 7 ते 8 मिनिटात इडल्या छान आपल्या तयार होतात वाफवत. किंवा तुम्ही जर इडल्या बघायचं असेल तर तुम्ही झाकण ठेवलेलं जे इडली पात्र आहे त्याला सगळीकडनं व्यवस्थित वाफा यायला लागल्या की समजून जायच्या तुमच्या इडल्या झाल्या आहे. परंतु घड्याळाचं माप अगदी परफेक्ट असं असतं. तुम्ही साधारण 5 ते 7 मिनटं इतकं इनफ होतं इडल्या वाफवण्यासाठी. आता आपण चटणी तयार करून घेऊया. मी इथे ओलं नारळ घेतलेलं आहे आणि ते छान बारीक कापून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साधारण 7 ते 10 इतक्या हिरव्या मिरच्या आहे आणि लसूण. आता हे आपण छान वाटून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी 1 चमचा इतकी साखर घातलेली आहे आणि हे पाणी घालून छान बारीक वाटून घेणार आहोत. आपल्याला चटणीमध्येही खूप जास्त काही न घालताही ही चटणी अगदी छान होते. आता हे दळून घेतलेलं जे मिश्रण आहे ते अशा पद्धतीने आपल्याला पाणी घालून याची कन्सिस्टन्सी मॅनेज करून घ्यायची आहे. इथे मी 1.5 चमचा इतकं तेल घेतलं आहे. तेल छान कडकडीत तापवलं आणि त्यामध्ये कढीपत्ता आणि मोहरी घातली आहे. आता ह्याचा तडका आपण आपल्या चटणीला देऊया आणि आपली चटणी तयार झाली आहे. अगदी सोपी साधी रेसिपी आहे ही चटणीची, पण खायला अगदी चवदार आणि चविष्ट लागते. आता ही चटणी तयार झाली आहे आणि आपल्या इडल्याही तयार झाल्या आहे. तुम्ही बघू शकता ह्या इडल्या आपल्या इतक्या छान मस्त जाळीदार आणि त्याचबरोबर मऊ अशा तयार झाल्या आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या इडल्याही तयार करून घेणार आहोत. आज आपण पीठ फर्मेंट करून ज्या इडल्या तयार करून घेतलेल्या आहे हे प्रमाण अगदी अचूक आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा इडली नक्की तयार करून बघा आणि रेसिपी कशी झाली आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा.
आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family. आणि जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओखाली एक छोटीशी कमेंट नक्की करा. तुमची एक कमेंट मला असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देऊन जाईल. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि चटकदार त्याचबरोबर सोप्या रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.